तर एकीकडे कार्यकर्त्यांचा स्वतःवरचा कंट्रोल लूज होतोय, तर दुसरीकडे नेत्यांची जीभ देखील सैल सुटते. रामनवमी निमित्त मीरा रोड भागामध्ये आमदार प्रताप सरनाईक यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये बोलताना शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांची जीभ घसरली. भाड में गया कानून और भाड में गई आचारसंहिता असं संजय राऊत म्हणाले. कानून आमच्यासाठी बनवण्यात आलेला आहे, आम्ही हवा तेव्हा तो बदलू असं देखील संजय राऊतांनी म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे एकच खळबळ माजली आहे.
एक तो हम कानून बिनून मानने वाले लोग नहीं, और आप बार बार हमें याद दिलाते रहे भाई कानून आचार संहिता, कानून आचार संहिता, तो हम ऐसे लोग हैं भाई भाड़ में गया कानून आचार संहिता भी हम देख लेंगे. जो बात हमारे मन में है, दिल में है, तो अगर हम मन से बाहर नहीं निकाले तो बहुत घुटन सी होती है.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.